आपल्या घरामध्ये आई नेहमी इतरांना चांगलं वळण लागावं, मुलांनी व्यवस्थित अभ्यास करावा, घरातलं कामकाज सुरळीत चालावं, सगळ्यांवर चांगले संस्कार व्हावे म्हणून दरवेळेला धडपडत असते, ओरडत असते, रागावत असते, मागे लागत असते, पुन्हा पुन्हा त्याच सूचना देत असते. अशी आई जर अगदी शांत झाली तर काय होतं ते पाहूया. एकदा एका स्त्रीला तिचा नवरा असं म्हणाला की मी माझ्या मित्रांबरोबर बाहेर जातो आहे. त्यावेळी ती म्हणाली ठीक आहे. थोड्या वेळाने तिचा धाकटा मुलगा शाळेतून आला आणि त्याचं सगळं आवरल्यानंतर तो आईजवळ गेला आणि म्हणाला, आज शाळेमध्ये मॉक टेस्ट झाली आणि या मॉक टेस्टमध्ये मला अपेक्षेपेक्षा खूपच कमी मार्क मिळाले. मुलाला असं वाटलं की आई आता नक्की आपल्याला ओरडेल, परंतु आई त्याला ओरडली नाही. ती त्याला म्हणाली की बहुतेक तुला परीक्षेची अधिक तयारी करण्याची गरज आहे, नाहीतर तुझं हे सेमिस्टर परत रिपीट होऊ शकतं. दुसऱ्या दिवशी मुलगी ज्यावेळेला कॉलेजमधून आली त्यावेळेला तिने आईला जरासा तिचा अंदाज घेत चाचरतच सांगितलं की आई, आज माझी गाडी ठोकल्या गेली. तिला वाटलं आई आता भयानक संतापणार आणि आपल्याला खूप ऐकवणार, पण आई शांत होती आणि आई तिला असं म्हणाली की तू गॅरेजमध्ये गाडी घेऊन जा आणि जे नुकसान झालेलं आहे ते दुरुस्त करून घे. हे सगळं घडल्यानंतर वडिलांना, मुलाला आणि त्या मुलीला तिघांनाही असं वाटलं की नेहमी रिॲक्ट होणारी आई आज एवढी शांतपणाने एखाद्या विषयावरती कशी बोलू शकते, तिचा मूळचा स्वभाव कुठे गेलाय, काहीतरी बिनसलंय, काहीतरी बदललंय, काहीतरी बिघडलंय. म्हणून ते तिघंही तिच्याजवळ गेले. तिला त्यांनी विचारलं की काय झालंय, तू आज इतकी शांत का आहेस? त्यावेळेला ती असं म्हणाली की खूप काळ जावा लागला मला हे समजून घ्यायला की मी फक्त माझं आयुष्य कंट्रोल करू शकते, तुमच्या आयुष्यामध्ये काय घडायला हवं आहे हे मी कंट्रोल करू शकत नाही. मी तुमची काळजी घेऊ शकते, तुमच्यावर प्रेम करू शकते, तुम्हाला मार्गदर्शन करू शकते, पण तुम्ही काय करायचं, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी काय हे मी नाही ठरवू शकत, ते तुमचं तुम्हालाच करायचं आहे. मी तुम्हाला सल्ला देईन, मार्गदर्शन घेईन, पण तो पाळायचा की नाही आणि पाळला तर काय परिणाम होणार आहेत आणि नाही पाळला तर काय परिणाम होणार आहे हे शेवटी तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे. <coughs> ती असं म्हणाली की मी शांत राहणार आहे, यापुढे तुमचे प्रॉब्लेम्स हे तुम्ही सोडवायचे आहेत, कारण मी जर तुमचे प्रॉब्लेम सोडवायला गेले तर मला अधिक वेदना, अधिक त्रास, अधिक ताण होऊ शकतो, अधिक निराशा येऊ शकते आणि मीच अडचणीत येऊ शकते. त्यामुळे तुमचे प्रॉब्लेम सोडवण्याची जबाबदारी ही तुमची आहे हे मला उशिरा नाही का होईना कळालेलं आहे. आणि त्यानंतर हे ऐकल्यानंतर त्या तिघांच्याही लक्षात आलं की आपल्याला आयुष्यामध्ये काय करायला हवं आहे. आणि एकदा का तुम्ही काय करायचं आहे हे ठरवता तेव्हा काय करायचं नाही हेही ठरवता आणि त्यानंतर घरातलं सगळं काही सुरळीत झालं. धन्यवाद.